ॐ श्री सद्गुरु अडाणेश्वर समर्थाय नमः.
आज अ, हे मोठमोठ्या शहरामध्ये अ, काही वेळा कसं असतं की हे अ, म्हणजे प्रत्यक्षरित्या सत्संग करण्याच्या दृष्टीने एकत्रित येणं अ, सहज शक्य होत नाही. मग अ, अशा वेळी अ, काय करावं म्हणजे की
काही नाही, तुम्ही आपण सद्गुरूचे ठेले काढा, सगळं सगळं सद्गुरूच करणार.
नाही, मग सत्संग कशा प्रकारे करत असतं?
मग ते येतात लोक, आपोआप येतात ते सद्गुरू, मग ते एकत्र जमतात, मग मंडळ मंडळ आरती होते, मग ते आपोआप होतात. मुंबईत असेच आहे ना, मुंबईत तर कोणीच नव्हतं दादांकडे बघणार.
नाही, आज आज समजा येतात सगळे, मग सत्संग होतो, सगळं बरोबर आहे. पण कसं होतं की अ, दररोज प्रत्येकाला त्या गोष्टीने म्हणजे सहज साध्य होत नाही किंवा अ, इतर काम.
तर पण आठवड्यात नाही तर महिन्यात ते येतात ना, पौर्णिमेला येतील ना, पौर्णिमेला येतील, मग त्यातनं कोणते नवीन कार्यक्रम होतात आनंद प्रेमशी किंवा कोणते, तेव्हाही होणार, हळूहळू हळू होणार ते.
हं. आता दादाजी कस कसं आहे की अ, म्हणजे आम्हाला जास्त प्रश्न विचारायचे किंवा आम- आम्ही असं त्यामध्ये भक्तीमध्ये नवीन आहोत नवीन आहोत म्हणण्यापेक्षा अ, त्याच्यातलं खरंच काही समजत नाही, म्हणजे अ, मनाची द्विधावस्था झालेली असते. तर अशा वेळेला कसं होतं की ज्यावेळी अशा प्रकारे आमची मनस्थिती बनते तेव्हा नेमकं आम्ही अ, कुणाकडे कुणाला हाक मारू किंवा कुणाला?
काही नाही, सद्गुरूच, काही नाही, तूच सद्गुरूच.
ज्ञानेश्वरांनी भक्ती मार्गातला एक काही भाग सांगितला आणि मीरेने तर स्वतः ती भक्ती अंगीकारली. तर अशा परिस्थितीमध्ये अ, दोघांचे मार्ग तसे बघितले तर ते भक्तीतले भिन्न होते. तर तिथं आम्ही साधकांनी अ, त्याच्यातनं कुठल्या प्रकारे बोध घ्यावा?
मी एकदा सांगितलंय तुम्हाला, आईवर प्रेम करायचं तर आईवर प्रेम करायला तिथं ज्ञानेश्वरी सांगते, मीराई सांगते. तुमचा मार्ग तो तुमचं मनच ठेवताय, तुमचं परमेश्वरच ठेवतो तुमच्या हृदयात. मीराने सांगितलं ते वेगळं असेल, तिची परिस्थिती वेगळी, ज्ञानेश्वरांची परिस्थिती वेगळी. तुम्ही भक्तांनी एकदा घालून दिलं तुमचं नामस्मरण आणि स्तोत्र की तुमचा मार्ग वेगळा, तुमचा मार्ग परिपूर्ण परिपूर्ण आहे. ज्ञानेश्वरी सांगितलं, ज्ञानेश्वर ज्ञान सांगतोय, adaneshwar भक्ती सांगतात.
कळलं का? ज्ञानेश्वरीचं जवळ सातशे पानाचं हे आहे, तर आमचं दोनशे तीनशेच फरक आहे. मीरा तर काय ती बिचारी मूल नाही काय नाही काय नाही, ती भक्ती. आमचे सगळे भक्तगण जे आहेत दादांचे ते मध्यमवर्गीय, बायको, मुलं, कांदेरी पैसे, ती घर याच्यात सगळं गेले. त्यांना कुठलं पुस्तक वाच, त्यांना ज्ञानेश्वर मीरा काही माहिती नाही. अगदी साधे घरती त्यांचे आई वडील ते अगदी त्यांचे अगदी वस्त्रहीन पण अशा स्थितीत काही काही लोक आहेत. तर त्यांना भक्ती म्हणजे एक दादांच्या नामस्मरण, दादांचे फोटो आणि सकाळी संध्याकाळ स्तोत्र, बस. कारण मी बघितले नाशिक किंवा आदिलाबाद किंवा अगदी खेड्यात असे काही भक्त आहेत की फक्त दादाजी. मारोबल दादाजी एका त्या बाईकडे गेले होते आणि म्हणाले तू काही भाकरी करून घाल. तिने दादाजीने शिव्या द्या, त्या बाई होत्या वारल्या विचार ते सांगतो काय मला सांगतात काय तुम्ही. आणि त्या महारोल्याने केल्या भाकऱ्या, ते दादाजी काय भाकऱ्या कशा खाल्ल्या विचार. ही भक्तीची ज्वलंत उदाहरण आहेत. तुम्ही मला हे पुस्तकी सांगतात, मीराचे म्हणजे पुस्तकीच. ज्ञानेश्वरी तुम्ही बघितलं नाही, हे मी स्वतः बघितलेलं आहे. आणि म्हणून हे पुस्तकी आम्हाला भक्ती नकोच आहे. आम्हाला फक्त दादांचं नामस्मरण करा, हा तर स्तोत्र वाचा आणि भक्ती का पाहिजे, कोणाचे अनुकरण करू नका. तुम्ही स्वतः स्वतः ज्ञानेश्वरीने दादाजी सांगितलंय, तुझा भक्त देवाधिकाहुनी मोठा, देवाधिकानी मोठा. आणि सांगितलं ज्ञानेश्वरीला काय, ज्ञानेश्वरी प्रपंच होता, मीराजी प्रपंच होता. आमची मानव प्रपंचात कंटाळलेली लोही झाली होरपळलेली माणसं आहेत. तर त्यांना मी काही सांगू शकत नाही. त्यांना सांगितलं दादाजींनी दिलेला मंत्र ओके बास.
आता दुसरा एक दादाजी प्रश्न असा आहे की अ, आपल्याकडे एक रूढी आणि परंपरा अशा प्रकारचं एक वाक्यरचना, शब्दरचना किंवा त्या प्र त्या पद्धतीचं आपलं चालतं. म्हणजे रूढी म्हणजे नेमक्या काय आणि त्या बद त्याच्यातनं आपण कशा प्रकारे बाहेर म्हणजे आमच्या भक्तांनी किंवा अनंब्रीच्या साधकांनी त्याच्यातनं कशा प्रकारे बाहेर पडावं अशा प्रकारे.
तर रूढी म्हणजे हेच सांगितलं जातं. तुम्ही म्हणता ना मृत्यू झाल्यानंतर लोकांनी हे वर्ज्य, पूर्वी ते मिशा काढत नसत, केस कापायचे, या सगळ्या रूढी या खोट्या रूढी आलेल्या आहेत. किंवा खोटेही असं म्हणत नाही की त्यावेळेस समाजाला कधी पाहिजे असेल किंवा केस काढायला हे होऊन केस आता ते गेले तर त्या रूढीचं बाहेर केलं पाहिजे. आणि परंपरा गोष्ट काय, परंपरा म्हणजे वडिलांचे आले, परंपरा आणि रूढी ह्याच्यात वेगळाच फरक आहे. कळलं का? की बुवा घराचं कार्य मोठा मोठा करतो तर राजा, ह्या परंपरा. आणि रूढी म्हणजे काय, पुढे आई गेली, मिशीच काढली, हे गेलं, हे सोडलं, हे सगळं रूढी. त्यावेळी तुम्ही लक्षात ठेवायचं की ह्या रूढी खरोखर शास्त्रीय अर्थ आहे का, काही शास्त्रायोग्य आहे का, चालू ठेवा, नसेल शास्त्र तर काढू नका.
कळलं का? मग आम्ही एक साधी रूढी घेतो की मांजर आडवी झाली की जाऊ नये. आता मांजर अशी आडवी येणार.
बरं.
हे काढलं पाहिजे. ही रूढी समाजातून नका करू, तुमच्या मनातून काढून टाका. कारण मनात एकदा ती रूढी आली की हे होणार.
अ, दादाजी, आपल्याकडे एक अ, अशा प्रकारे अ, एक गर्भसंस्कार या दृष्टीने अ, म्हणजे त्याचा एक विचारधारा आपल्याकडे आहे आणि त्या संदर्भात आपण आपल्या काही भक्तांच्या अ, ज्या स्नुषा असतात किंवा त्या स्वतः असलेल्या त्यांना तुम्ही त्या गर्भसंस्कारच्या संदर्भात आपण काही म्हणजे पुस्तकं पण त्यांना तुम्ही दिलेली आहेत की जेणेकरून त्या गर्भावरती चांगले परिणाम व्हावेत, चांगले आत्मे त्या दृष्टीने व्हावे, अशा दृष्टीनं. तर त्या संदर्भात थोडंसं आपण जर
त्या संदर्भात माझं एकच म्हणणं, त्या गर्भातल्या ह्याला गर्भाला आपल्या स्तोत्राचं आपल्या स्तोत्र ऐकवावं आणि सद्गुरूचं नाव ऐकावं. आणि दुसरं त्याच वेळी एक वैद्यकीय सल्ला घ्यावा. गरोदरपणात काय खावं, काय नव्हे आणि काय व्यायाम करा. हेच अनफॉर्च्युनेटली म्हणा की आमच्या लोकांचं, आमच्या मुलींचं किंवा यांचं स्नुषांचं वाचन नसतं, काहीच वाचन नसतं. स्तोत्र तो नव्हेच, पण बाकीचे वाचन, शाळेतला अभ्यास बेकेबे, आणि ते त्या मुलगा मग तो नपसतो. तो मुलगा इतका हुशार निपजत नाही. गर्भसंस्कार म्हणजे त्या मुलावर संस्कार चांगले म्हणजे परमेश्वरचं ऐकायला पाहिजे, सद्गुरूचं. म्हणजे साक्षात सद्गुरूच चांगले आत्मे पाठवतो. हे अनुभवाचे या गोष्ट मी तुम्हाला सांगतो. मी स्वतः मा बऱ्याच घरात बघितले की त्या बायका माणसाला सांगितलं, ही आमची जे मुलं आहे ना ते पहिल्या भेटल्यापेक्षा वेगळं आहे असं सांगतात. म्हणून संस्कार म्हणजे एकच, घरात सकाळी संध्याकाळी आरती झाली पाहिजे आणि तुम्ही बोलताच दुसऱ्याच्या चाहऱ्या वगैरे न बोलता सद्गुरूचं नाव हे ऐकायला आलं पाहिजे तुम्हाला.
म्हणजे या दृष्टीने आपण आम्ही अभिमन्यूचं उदाहरण घ्यायला हरकत.
अभिमानाचं कोणाचं सगळ्याचे पूर्वीच मुद्दामून तुम्ही पूर्वी तुमच्याच घरात येईल. पूर्वीच्या पूर्वी बाळ मुलगी बाळ ही असते, गरोदर असली की त्या महाभारत वगैरे वाच महाभारताच्या कथा झालं. कळलं का? आता त्या भे त्या कथा म्हणजे आता तुम्ही सद्गुरूच्या कथा काय, सद्गुरूचं नावच पण घ्या ना. बाकी कारण तुम्हाला वेळ नाही ना, काही नाही, नाव घ्या.
आपल्या एखाद्या अं, गुरुबंधू किंवा भगिनीच्या घरामध्ये एक अ, जन्माला किंवा मृत्यूचा अशा प्रकारचा एक कुठला तरी अ, हे घडला, प्रसंग घडला, म्हणजे आपण त्याला सोयर किंवा सुतक अशा प्रकारे आपण म्हणतो. तर अ, त्यावेळेला अ, आपल्या भक्तांचं वागणं कशा प्रकारचं असावं?
काही असू दे, तुम्ही आपली परमेश्वर मला ते विनोबाजी तुम्ही वाचता ऐकवतं. विनोबाजी कुठं तो ऋषी होता, त्याला सांगत, अरे देवा, अरे माझी तुझी असलेली ही नाळ तुटू नये. आपला जो सद्गुरूशी संबंध आहे तो काही असं सुटू नये. मग ते सोयरे हो, सुतक असो, नामस्मरण करणं काय हरकत आहे? स्तोत्र वाचायचं आता लोक असं होतं की लोक आहेत ऑल आहेत, पण नको स्तोत्र, पण नाव नामस्मरण तरी करा.
हां, म्हणजे याचा अर्थ की अ, आपण आपलं जे द दररोजचं जे अ, नित्यनेम आहे तो सोडून नये असं त्याचा अर्थ.
नित्य तुम्ही जेवण सोडता का हो? जेवण सोडता, लघवीला जाणं सोडता, मग का आहे? हा अनिती करू नये किंवा अनिती करू नये किंवा ब्रह्मचर्य पाळा शक्य नाही, म्हणजे शरीर दु-, दुसऱ्या शरीराशी संबंध येऊ नये असं का?
ॐ Shri sadguru Adaneshwar समर्थाय नमः.